Vaishnodevi संस्थानांनी 600 करोड रुपये MBBSच्या विद्यार्थ्यांसाठी मंजूर केले आहेत. त्यात 8 हिंदू आहेत आणि 1 शीख आहे आणि बाकी सगळा फायदा हा मुसलमान लोकांना होतोय. तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मुळात प्रश्न असा आहे की पैसा हिंदूंचा आहे, देवस्थान हिंदूंचं आहे आणि हे जे करतोय ते हिंदूंच्या उन्नतीकरता करतोय. आमचा प्रश्न असा आहे की नेमकं तुम्हाला कुणाला प्रोत्साहन द्यायचं आहे? पैसे हिंदूंचे, त्याच्यामुळं प्राधान्य हे हिंदूंनाच मिळालं पाहिजे. 42 जर मुसलमान तिथं जात असतील तर हा प्रवास कोणत्या दिशेनं चाललेला आहे? आम्ही याचा निषेध करतो की 7 हिंदू आणि 1 शीख याला ॲडमिशन मिळते 50मध्ये आणि 42 जर मुसलमान असेल तर हा प्रवास वेगळ्या दिशेने निघाला आहे. त्यामुळं आमचं एक मागणं आहे याच्याकरता की एकतर हे बोर्ड बरखास्त करा किंवा पूर्ण 100% हे हिंदूंनाच प्रवेश मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.